साहेब प्रवीण पॉवर साहेब यांनी अँटीनार्कॉटिक सेल यांची स्थापना केलेली आहे शहरामधले एन डी पी एस विक्री बटन असेल गांजा असतील चिर सर सिरप असतील वेगवेगळ्या प्रकारचे चिरस किंवा जे पण गुंगीकारक का औषधं आहेत किंवा नशेचे पदार्थ आहेत त्यांची विक्री करणारे गुन्हेगार आहेत वाहतूक करणारे गुन्हेगार आहेत यांच्यावरती विशेष लक्ष ठेवून विशेष त्यांचे इन्फॉर्मेशन करण्यासाठी त्यांना पोलीस आयुक्तालयात इंट्रोगेशन फॉर्म करणार भरून त्यांची पूर्ण माहिती या ठिकाणी घेऊन त्यांना सोडलेला आहे अँटीनार्कोटिक सेलबाबत फक्त गुन्हेगारांवर कारवाई तर सातत्यानं केली जाईल त्याच्यासाठी एक विशेष नंबर पोलीस आयुक्त साहेबांनी जारी केलेला आहे पंच्याण्णव दोनशे नव्वद एकशे नव्वद एकसष्ट नाईन फाईव्ह टू नाईन झिरो वन नाईन झिरो सिक्स वन या नंबरवर कुठलाही नागरिक एन डी पी एस संदर्भातली जी काही माहिती असेल कोणी अवैध विक्री करत असेल कुणी सप्लाय करत असेल कुणी लहान मुलांना त्याचं व्यसन लावत असेल कोणी सार्वजनिक ठिकाणी त्याचं टोळीनं ते सेवन करत असेल त्याचा नागरिकांना त्रास होत आहे अशा प्रकारचे कुठलीही तक्रार असेल तर त्या नंबरवरती आपण व्हॉट्सअप करू शकता कॉल करू शकता टेक्स्ट मेसेज करू शकता त्याच्यावरती येणारा नंबर किंवा कॉल किंवा त्या ना व्यक्तीचं नाव हे पूर्णपणे गोपनीय राहील तो क्रमांक अत्यंत लिमिटेड लोक हँडल करत आहेत आमच्या पोलीस खात्यामध्ये देखील त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज होणार नाही याची विशेष काळजी पोलीस साहेब साहेबांनी घेतलेली आहे आणि त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील येत आहे आत्तापर्यंत एन डी पी एस पथकाकडून तीन वेळा कारवाया झालेल्या आहेत यापुढेही कारवाई चालू राहणार आहे याचबरोबर कारवाईसोबतच जे गुन्हेगार आहेत ज्यांना काही कारणामुळं त्यांनी हे काम सुरू केलं होतं किंवा काही कारणामुळं असे गुन्हे केले होते काही रोजगार नसल्यामुळं केलं होतं तर अशा लोकांना देखील मदत करण्यासाठी वेगवेगळ्या एन जी ओंनी पुढाकार घेतलेला आहे पोलीस आयुक्त साहेबांना वेगवेगळ्या एन जी ओ साहेबांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे काही असतील लोक की ज्यांना काही ट्रेनिंग देऊन काही काम देता येते का वगैरे अशा रिफॉर्मेटिव्ह दृष्टिकोनातून देखील एन सी सेल या ठिकाणी काम करत आहे आणि नागरिकतेला चांगला प्रतिसाद देत आहेत वेगवेगळी माहिती आम्हाला प्राप्त होत आहे आणि माध्यमांनी देखील याच्यामध्ये सर्वांपर्यंत हा मेसेज पोचवलेला आहे याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे की लहान मुलांना बऱ्याच ठिकाणी वापर केलं जातं लहान लहान मुलांनाही विक्री केली जाते किंवा के लहान लहान मुलांकडून विक्री केली जाते तर त्याच्याबरोबर मध्ये एन डी पी एस कायद्यासोबतच एवढे आपले रेकॉर्डवरील एन डी पी एस त्याच्यामध्ये मग गांजा गा। चरस बटन सगळ्या भाषे विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत या सर्वांना आम्ही इन्फॉर्मेशनसाठी या ठिकाणी बोलून द्यावतो त्या सर्वांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे शहरातील गुन्हेगारी पाहता बरेचसे गुन्हेगार हे नशेच्या अंमलाखाली किंवा अंमली पदार्थाच्या सेवनाच्या नंतर गुन्हे करतात असं दिसून येतं त्याचं प्रमाण कमी व्हावं यासाठी या, या सर्वांना समज देण्यात आलेली आहे आपल्या शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री प्रवीण पवार सर यांच्या आदेशानुसार आपल्या शहरामध्ये अँटीनार्कोटिक सेलसुद्धा सुरुवात झालेलं आहे पी आय गीता बागोडिया मॅडम त्याच्या सेलच्या प्रमुख आहेत त्यांच्या दुधा आहेत आ, या एन डी पी एसच्या अनुषंगाने विशेष कामगिरी करण्यासाठी हे पत्रक तयार झालेलं आहे आणि जे आरोपी आहेत एन डी पी एसचे रेकॉर्डवरचे त्यांच्यावरती विशेष लक्ष आम्ही ठेवून आहोत इथून पुढं जर अशा लोकांनी विक्रीचे किंवा सेवनाचे किंवा एन डी पी एसच्या रिलेटेड कुठलेही गुन्हे केले तर त्याच्यामध्ये जे आम्ही विक्री करणारे आहेत फक्त तिथपर्यंतच थांबणार नाही तर त्यांची विक्री करणारे जी मूळ पूर्ण चेन आहे जे पूर्ण सप्लायर आहेत सुरुवातीचे तिथपर्यंत आमचा तपास होईल आणि सर्व ज्या सर्व याच्यामध्ये आरोपी होतील याचे आम्ही निश्चितच खात जमा करू आणि इथून पुढं शहर पोलिसच्या वतीनं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कडक कारवाई केली जाईल अशाच नागपूरमध्ये ते अशाच पद्धतीनं हा फॉर्म्युला यूज केला होता मात्र त्या ठिकाणी घटना कमी झालेल्या नाही या होईल नाही आपल्या ठिकाणच्या घटना निश्चितच कमी होतील याचा आम्हाला विश्वास आहे किती वर्षातल्या मागच्या दहा वर्षातील रेकॉर्ड आम्ही काढलेला आहे त्याच्यावरती जास्त गुन्हे येतात असे आम्ही काही त्यांची टॉप लिस्ट तयार केली आहे त्याच्यावरती आम्ही विशेष लक्ष हे जे गुन्हेगारी गंभीर गुन्हेगारीमधले का फक्त असे वापरतो ते विक्रीमधल्या याच्यामध्ये स्पेशल एन डी पी एसचे आरोप आहे त्याच्यावरती एन डी पी एसचे गुन्हे दाखला आहे आता मागील दहा वर्षापासून आहे परंतु आता कारवाईवरती सातत्य राहणार आहे का सर याच्यात निश्चितच आमचा अँटीनार्कोटिक सेलचा एक नंबर आहे विशेष नंबर सुद्धा आम्ही सर्वांना पदवीस केलेला आहे कुठल्याही नागरिकाला किंवा कुणालाही त्याच्याविषयी काही माहिती असेल इन्फॉर्मेशन असेल तर त्या नंबरवरती मेसेज करू शकतात किंवा कॉल करून ते सोडू शकतात त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई नाही आता आपण नंबर दिला होता त्यानंतर आता प्रोत्साहन मिळालेलं आहे या कार्यक्रमाला तुमच्या परंतु हे सातत्य आता यांना पण तुम्ही सूचना दिलेल्या आहे गुन्हेगारी सोडून व्यवस्थित धंदे पाणी चालू करा परंतु यांनी पुन्हा जाऊन असे व्यवसाय करू नये नोंद असते आपण कारवाई करणार नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका धन्यवाद